नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_with_me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बाहीची अतिशय सुंदर आणि नवीन अशी डिझाईन शिकणार आहोत. ब्लाऊजच्या मागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग मी करून घेतलेलं आहे आणि उरलेला जो कपडा आहे तो या ठिकाणी घेतला आहे. दोन्ही बाह्यांचं कटिंग करण्यासाठी पहिले कापडाची डबल घडी करून घेतली आणि त्यानंतर आपण रेग्युलर बाहीला जशी घडी टाकत असतो त्या पद्धतीने घडी टाकली. ब्लाऊजमध्ये साडीची जी बॉर्डर आलेली होती ती मी वेगळी कट करून ठेवलेली आहे. हे ब्लाऊज पीस थोडंसं सुळसुळीत असल्यामुळे ते थोडंसं इकडे तिकडे सरकतंय, त्यामुळे एक दोन ठिकाणी मी याला टाचण्या लावून घेते, म्हणजे कापड इकडे तिकडे सरकणार नाही. बाहीच्या उंचीचं जे माप आहे ते मी इथे टाकते 6 इंच. तुम्हाला जर बाहीची उंची कमी किंवा जास्त हवी असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचं जे माप आहे ते इथे टाकायचं आहे. 6 इंचावर उंचीचं पहिले एक दोन ठिकाणी मी मार्किंग करून घेतलं. त्यानंतर वरच्या बाजूने या ठिकाणी आपल्याला 5 इंचावर मार्किंग करायचं आहे. तुमच्या बाहीची उंची कितीही असली तरीसुद्धा या ठिकाणी 5 इंचाचं माप घ्यायचं आहे. आता आपण बाहीची ही जी उंची घेतलेली आहे 6 इंच, ती असं या ठिकाणी ओपन बाजूकडून सुद्धा टाकायची आहे. आणि रेग्युलर बाहीला जसं आपण वरच्या बाजूने 2.5 इंचावर मार्क करत असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा 2.5 इंचावर मी मार्क करते. रेग्युलर बाहीला आपण ज्या पद्धतीने आकार देत असतो त्याच पद्धतीने या 5 इंचाच्या अंतरावरतून आपल्याला या ठिकाणी आकार द्यायचा आहे. बाहीच्या वरच्या भागाचा आपण जो आकार देतो तो आकार या ठिकाणी मी दिलाय. आता या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत जो सेंटर आहे त्या ठिकाणी मी मार्क करून ठेवते. आता बाहीच्या घडीची आपली जी बंद बाजू आहे त्याच्या वरच्या बाजूने आपल्याला या ठिकाणी 2 इंचावर मार्क करायचं आहे. आपल्या बाहीची उंची कितीही असली तरीसुद्धा या ठिकाणी 2 इंचावरच मार्क करायचे आणि त्या ठिकाणापासून या पॉईंटपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता आपली जी बंद बाजू आहे त्या ठिकाणी खालच्या बाजूला सुद्धा या ठिकाणी 2 इंचावर मी मार्क करते. खालच्या बाजूने आपण दंडघेराचं माप टाकलेलं नव्हतं, तर सुरुवातीचं 5 इंच अंतर सोडून या ठिकाणी दंडघेराचं माप मी टाकते. तिरकस रेष ओढून हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता हा जो दंडघेराचा पॉइंट आहे त्या ठिकाणापासून आपण हे जे 2 इंच मार्किंग केलेलं आहे खालच्या बाजूने या ठिकाणी तिरकस रेष ओढायची आहे. आपल्या बाहीची जी उंची आहे ती या बाहीपेक्षा कमी असू दे किंवा जास्त असू दे, पण वरच्या बाजूला जे मी 2 इंच माप घेतलंय किंवा खालच्या बाजूला जे 2 इंच माप घेतलेलं आहे ते आपल्याला सर्व बाह्यांसाठी सेमच ठेवायचं आहे. बाहीचं जे मी मार्किंग केलेलं आहे ते या ठिकाणी अशा पद्धतीने कटिंग करून घेते.
तोपर्यंत तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही सुद्धा जर ही बाहीची डिझाईन ट्राय करणार असाल तर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करून ठेवा. रेडी झाल्यानंतर अतिशय सुंदर अशी ही डिझाईन तयार होणार आहे आपली. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 2 लेअर मिळतील, म्हणजे 2 बाह्या या ठिकाणी आपल्या कट झालेल्या आहेत. बाहीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी मी मार्किंग करून घेते दोन्ही बाह्यांच्या. बाहीच्या वरच्या भागाचं कटिंग आपण केलेलं आहे. आता खालच्या बाजूला आपल्याला जी बॉर्डर लावायची आहे ती या ठिकाणी आपण पहिले तयार करून घेऊया. आपण आपल्या आवडीनुसार साडीची जेवढी बॉर्डर घ्यायची आहे तेवढी बॉर्डर घ्यायची आहे. त्या मापापेक्षा थोडीशी जास्त अशी अस्तरची पट्टी या ठिकाणी मी घेतलेली आहे. सरळ बॉर्डरवरती अस्तरची पट्टी मी या ठिकाणी ठेवली आणि खालच्या बाजूला 0.25 इंच अंतरावरती शिलाई मारून घेतली आहे. खालच्या बाजूने पट्टी जोडून झाल्यानंतर आता आपल्याला ती फोल्ड करायची आहे आणि वरच्या बाजूला त्यावर सरळ शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने या बॉर्डरची जी खालची बाजू आहे ती आपण तयार करून घेतोय. तुम्हाला जर अशी डायरेक्ट शिलाई मारायला जमत नसेल तर पहिले यावर तुम्ही दापटीप मारून घ्या आणि त्यानंतर वरच्या बाजूने अशा पद्धतीने कापड फोल्ड करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने संपूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा अस्तरची जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने बॉर्डरवर पूर्ण लावायची आहे. आपल्याला जेवढी बाहीला बॉर्डर लावायची आहे तेवढ्या बॉर्डरपासून अंदाजे अर्धा इंचावर मी इथे कट करून घेते. यावर शिलाई मारत असताना थोडंसं खालच्या बाजूनेच मी मुद्दाम शिलाई मारली होती. आपण ही जी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे ही दोन्ही बाह्यांसाठी आपल्याला वापरायची आहे, म्हणून ती मधोमध फोल्ड करून घेतली आणि या ठिकाणी कट करून घेते. दोन्ही बाह्यांसाठी 2 बॉर्डरचे तुकडे या ठिकाणी मी केलेले आहेत. आता बाहीचा हा जो वरचा भाग आहे आपण मार्किंग करत असताना तुम्हाला लक्षात असेल सेंटरपासून आपण 5 इंचावर मार्किंग केलेलं होतं आणि त्यानंतर बाहीचा जो आकार आहे तो दिला होता. म्हणून बाहीच्या सेंटरपासून वरच्या बाजूने सुद्धा आणि खालच्या बाजूने सुद्धा 5 इंचावर मी मार्किंग करून घेते. आणि आपण जे 5 इंचावर मार्किंग केलेलं आहे त्या पहिल्या मार्किंगपासून दुसऱ्या 5 इंचाच्या मार्किंगपर्यंत आपल्याला एकदम छोट्या छोट्या अशा चुण्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपण जाड 5 नंबरची टीप मारून घेऊन दोरा ओढून सुद्धा चुन्या करू शकतो, परंतु मी हातानेच अशा छोट्या छोट्या चुन्या याला करून घेते. बाहीच्या वरच्या बाजूला सुद्धा आणि खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला याच पद्धतीने चुन्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जेव्हा एकदम छोट्या चुन्या करायच्या असतात त्यावेळेला हाताने प्लेट तयार करता येत नाहीत, म्हणून या ठिकाणी स्क्रूड्रायव्हरचा वापर मी करते प्लेट तयार करण्यासाठी, किंवा प्लेट तयार करण्यासाठी कटरसुद्धा वापरत असते मी. आता खालच्या बाजूला सुद्धा जे 5 इंचाचं मार्किंग आहे त्या ठिकाणापासून आपल्याला दुसऱ्या ठिकाणापर्यंत अशाच चुन्या करायच्या आहेत. बाहीला खालच्या बाजूने सेंटरवर ट्रँगल असा शेप आलेला आहे आपला, त्या ठिकाणी सेंटरवर मार्किंग करून घेते मी, म्हणजे आपल्या बाहीचा जो सेंटर आहे तो आपल्या लक्षात येईल. बाहीला खालच्या बाजूने ज्या पद्धतीने ट्रँगल शेप दिलेला आहे त्याच आकारामध्ये आपल्याला प्लेट तयार करत घ्यायच्या आहेत.
जितक्या छोट्या छोट्या प्लेट मला घेता येतील तितक्या छोट्या छोट्या प्लेट या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत. आता या बाहीला खालच्या बाजूने आपल्याला बॉर्डर लावायची आहे. बॉर्डरची जी वरची बाजू आहे ती मी वर ठेवली आहे. ही पट्टी आता आपल्याला फोल्ड करायची आहे. अगदी सेंटरवर मी मधोमध फोल्ड केलेली आहे. या पट्टीची जी खालची बाजू आहे त्या ठिकाणी आता आपल्याला आडवा टेप ठेवायचा आहे आणि 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. आपण हे जे 1 इंचावर आता मार्किंग केलेलं आहे त्याला वरच्या या कॉर्नरपासून इथपर्यंत तिरकस अशी शिलाई मारायची आहे. वरच्या बाजूला अगदी कॉर्नरपासून मी शिलाई मारायला सुरुवात केलेली आहे. ही शिलाई मारल्यानंतर आपण जेव्हा ही पट्टी ओपन करतो त्यावेळेला अशा पद्धतीने ही तिरकस पट्टी तयार होते. बाहीचा आपण जो वरचा भाग आता तयार केलेला आहे याच्यावर अगदी सेंटरवरती या पट्टीचा जो सेंटर आहे तो आपल्याला आता अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि अर्धा इंचावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई मारायची आहे. बाहीच्या खालच्या भागामध्ये सेंटरवर ट्रँगल असा शेप दिलेला आहे, त्यामुळे बाहीचा जो आकार आहे त्या आकाराप्रमाणेच ही पट्टी लावायची आपल्याला. बॉर्डर लावत असताना बॉर्डरचा जो सेंटर आहे आणि बाहीच्या वरच्या भागाचा जो सेंटर आहे तो अगदी एकमेकांवर येईल याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही बाही आपल्याला याला जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर एक दापटीप सुद्धा द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ही जी सुंदर बाहीची डिझाईन आहे ती तयार झाली आहे. या बाहीवर आपण सेंटरवरती एखादा पॅच सुद्धा लावू शकतो किंवा एखादं लटकन सुद्धा लावू शकतो. तर अशा पद्धतीने मी आता दोन्ही बाह्या या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहे आणि बाहीचा जो फायनल लुक आहे तो तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी फुग्याची बाही या ठिकाणी आपण तयार केलेली आहे आणि त्यासोबतच सुंदर असा ब्लाऊज सुद्धा. या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते आपण पाहूया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.